आदरणीय राजसाहेब ठाकरेंना माझा मानाचा जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. साहेब, आम्ही आपल्याकडे पाहून वक्तृत्व शिकलो, भाषण देण्याला शिकलो, परंतु आज तुमच्याकडे पाहून आज आम्हाला असं वाटलं की वक्तृत्वामध्ये सुद्धा भीती निर्माण होऊ शकते. ज्या माणसाच्या मनात भीती निर्माण झाली तो माणूस काय करेल, तर पहिले छत्रपती शिवाजी महाराजांना हार घालायचा, नंतर स्टेजवरती जाऊन उभं राहायचं आणि सांगायचं की मी नरेंद्र मोदी नावाच्या माणसाला मी बिनशर्त पाठिंबा देतोय. मला प्रश्न तुम्हाला विचारायचा साहेब, तुम्ही नरेंद्र मोदी साहेबांना पाठिंबा कुठला देताय? यासाठी की मणिपूरमध्ये गेल्या वर्षभरापासून मणिपूर जळतंय, तिथे एका कारगिलच्या युद्धामध्ये लढणाऱ्या सैनिकाच्या पत्नीचा बलात्कार केला जातो आणि तेव्हा सुद्धा आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब तिथे एकही शब्द बोलत नाही. यांना तुमचा पाठिंबा आहे का? की त्या नरेंद्र मोदी साहेबांना तुमचा पाठिंबा आहे की जे दिल्लीमध्ये शेतकरी आंदोलनाला बसले, तिथं 750 शेतकरी 3 काळ्या कृषी कायद्यांच्या संदर्भात मरण पावले नव्हे तर या सरकारनं तिची हत्या केली असा आमच्या शेतकऱ्यांचा आरोप आहे, त्यांना तुमचा पाठिंबा आहे का? अरे एवढंच काय, ज्यांच्या स्वतःच्या खासदारांनी मंत्र्याच्या पोरांनी या शेतकऱ्यांना लखीमपूर खिरीमध्ये गाडीने चिरडले त्यांना तुम्हाला पाठिंबा देताय काय साहेब? राजसाहेब, तुम्ही आमच्या मनावरती कधीतरी राज्य केलं, पण आज या महाराष्ट्रातला हा शिवाजी राजाचा मावळा दुखावला गेला. साहेब, मी राजकीय कधी बोलत नाही, आम्हाला तुमच्या वक्तृत्वाचा, तुमच्या कामाचा प्रचंड आदर आहे, परंतु आज ज्या शिवरायांनी सांगितलं, अरे स्त्री ही मराठ्यांच्या मंदिरातली देवता आहे, तिच्याकडे जर कोणी वाकड्या नजरेनं पाहिले तर त्यांची डोळे काढली पाहिजे. परंतु साहेब, आज तुम्ही ज्यांनी या स्त्रियांवरती अन्याय अत्याचार करणाऱ्या बिल्किस बानूच्या प्रकरणामधल्या आरोपींना आजादी के अमृत महोत्सव के वर्ष पर ज्यांना जेलातून बाहेर काढल्यानंतर ज्या भारतीय जनता पार्टीने त्यांचा सत्कार केला, साहेब प्रश्न पडतो मनाला की हे तेच राजसाहेब ठाकरे आहेत का जे शिवरायांचं नाव घेतात, जिजाऊंचं नाव घेतात? परंतु त्या सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा माझा प्रश्न आहे मित्र हो, मणिपूर जर झालं असतं तर शिवरायांनी काय केलं असतं? लखीमपूर खिरीमध्ये शेतकरी मारला असता तर शिवरायांनी काय केलं असतं? अरे आंदोलनामध्ये गेलेल्या 22 वर्षाच्या शुभकरण सिंग नावाच्या शेतकऱ्याच्या पोराच्या डोक्यात गोळी जेव्हा सरकार मारते तेव्हा मात्र इथला छत्रपतीचा मावळा का बोलत नाही, राजसाहेब का बोलत नाही, हा प्रश्न आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांना पडलेला आहे. साहेब, मला भीती वाटणार नाही, कारण मी भगतसिंगांचा पोरगा आहे, मी शिवरायांचा पोरगा आहे. तुम्ही मला गोळी माराल, तुम्ही मला दगडानं ठेचाल, तुम्ही माझ्या गाडीवरती हल्ला कराल, परंतु माझ्या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या मित्रांना, माझ्या सहकाऱ्यांना मला विचारायचं आहे, तुम्ही हे होऊ दिलं असतं का? आणि शिवरायांच्या काळात जर हे होत असेल, छत्रपती का आशीर्वाद, चलो चले इनके साथ असं म्हणत असताना या सगळ्या गोष्टी तुम्ही होऊ देणार आहात का? हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे. आणि राजसाहेब, माफ करा, परंतु तुम्ही आज वक्तृत्वासोबत शिवरायांसोबत आणि जिजाऊंसोबत द्रोह केलेला आहे. जय शिवराय.